जानू, हा बोललेलं तू ऐकलं का? राहुलने थोडं आश्चर्याने जुईला विचारलं. हो ऐकलं. जुई हसत म्हणाली. Thanks God. मला वाटलं मला भास झाला. नाही, हा भास नाही आता आंटी घरी येणार. आई I am so happy आनंदात म्हणाली. पण आंटी घरी यायला तयार होतील का? राहुलने थोडं चिंतेने विचारलं. मी तयार करेन बघच. लागले माझ्यासाठी तरी त्या नक्कीच येतील. जुई म्हणाली. मी तुला नाही बोलणार नाहीत, लाडाची आहेस तू. राहुल पण हसत म्हणाला. रिया घरी गेली? जुई: हो गेली. तिला आराम करायला सांगितलं आहे. राहुल: ओके, आता तू पण जा आणि अविनाश आहोत इथं. जुई: हो मी जातो, पुन्हा येईन मी पण. ते रिया बोलत होती अभिला काही दिवस आमच्याकडे ठेव म्हणून. त्याचं स्कूल इथेच आहे आणि आता वर्ष पण पूर्ण झालं. नाही. राहुल म्हणाला. मी एकदा अविनाशशी बोलते मग सांगते मी. जुई थोडं सिरियस म्हणाली. ओके, पण लवकर सांग. त्याचं आता जास्त नुकसान नको व्हायला. ऑलरेडी खूप जास्त लेट झाला आहे. राहुल: हो. जुई: साधारण तीन दिवसांनी कल्याणीला डिस्चार्ज मिळाला. हे तीन दिवस जुई आणि अविनाश दोघेही हॉस्पिटलमध्येच होते. पण या तीन दिवसात एकदाही अविनाश कल्याणीला भेटला नाही. अविनाश बाहेरच राहत होता आणि याबाबत जुईने पण त्याला फोर्स केला नाही. कल्याणीला आपण घरी घेऊन जाणार ह्यातच ती खुश होती. घरी गेल्यावर बाकी बघता येईल असा विचार तिने केला. दिल्लीतून निघताना राहुल त्या तिघांना सोडायला गेटपर्यंत आलेला. जेटमध्ये बसल्यावर जुई त्या दोघांच्या मध्ये बसली होती. एकाच जेटमध्ये असून पण त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं पण नाही. त्यामुळे आता जुईला जरा टेन्शन येऊ लागलं. शिवाय आता घरात गेल्यावर बाकी सगळे कसे रिॲक्ट होतील त्याचे पण तिला टेन्शन आलेलं. शेवटी दोन तासाचा प्रवास करून ते तिघे पण मुंबईमध्ये आले. अविनाशने गाडीचे तिकीट, व्हीलचेअर बाहेर काढली आणि आता त्याची थोडी चलबिचल झाली. कारण दिल्लीमध्ये कल्याणीला गाडीत बसू देईपर्यंत सगळं काही राहुलने केलं होतं. पण आता इथं तो नव्हता. त्यांनी जेटकडे पाहिलं जुई व्हीलचेअरवरून कल्याणीला खाली घेऊन येत होती. त्या दोघी खाली येताच अविनाशने त्याच्या बॉडीगार्डना इशारा केला. मॅडम, आम्ही त्यांना गाडीत बसवतो. एक बॉडीगार्ड जुईजवळ जाऊन म्हणाला. नाही नाही, माझं मी बसवीन. जुई म्हणाली आणि ती गाडीजवळ आली. जान, तुला जमेल का? कल्याणीने विचारलं.
तुम्ही साथ दिली तर सगळंच मला जमेल. जुई हसत म्हणाली आणि तिने खाली वाकून कल्याणीचा हात पकडून स्वतःच्या खांद्यावर ठेवला. आता मला पकडून हळूहळू उठा. जुई त्यांना आधार देत म्हणाली. पण कल्याणीचा एका हातात आणि एका पायात प्लास्टर असल्यामुळे तिला त्रास होत होता. तरी ती ओढत खाली दाबून तिचा पूर्ण जोर लावत होती. अविनाश तिथेच जवळ उभा राहून फोनमध्ये बघत होता. पण त्याचं सगळं लक्ष मात्र त्या दोघींकडे होतं. आणि का कोणास ठाऊक, पण जुई आणि कल्याणी जे करत होत्या ते पाहून त्याचा जीव वरखाली होत होता. कारण असं करताना दोघी पण खाली पडू शकत होत्या. आंटी, बस एक पाऊल पुढे टाका. जुई त्यांचा पूर्ण भाग आपल्या खांद्यावर घेत म्हणाली. तिला पण आता घाम फुटला होता. कल्याणी पाय उचलला आणि पुढे टाकणार तेवढ्यात तिच्या दुसऱ्या पायातलं बोळ गेलं आणि तिचा पूर्ण भाग आता जुईवर पडला, जो की जुईला पेलता आला नाही. आंटी. जुई त्यांच्यासहित खाली पडणार तोच तिला कमरेवर त्याच्या हातांचा स्पर्श जाणवला. तिने चमकून मान वर करून पाहिलं तर अविनाशने तिला पकडलं होतं. त्यामुळे आता दोघींचा भार त्याच्यावर पडला होता. एक मिनिट. अविनाश जुईला सरळ करत म्हणाला आणि यावेळी त्यांनी वर न बघताच कल्याणीला दोन्ही हातावर उचलून घेतलं. जुई जी अजून धक्क्यातून सावरली नव्हती तिला डबल धक्का बसला. पण त्याला तसं कल्याणीला उचलून गाडीमध्ये ठेवताना पाहून तिच्या चेहऱ्यावर गोड हास्य पसरलं. यावेळी तिने कल्याणीचा चेहरा इमोशनल झाल्याचं पण नोटीस केलं होतं. जान, गेट इन. अविनाशचा आवाज. पटकन गाडीमध्ये बसली. यावेळी पण ती त्या दोघांच्या मध्ये होती. पण सध्या तिला या गोष्टीचं समाधान होतं की किमान अविनाशला त्याची आई बद्दल थोड्यातरी फिलिंग आहेत आणि कल्याणीला पण त्याच्यासाठी फिलिंग आहेत. थोड्याच वेळात ते तिघे पण घरी पोहोचले. आता जुई थोडं काळजीने अविनाशकडे पाहिलं. पण तो निर्विकार होता. म्हणजे त्याने अगोदरच घरी सांगून ठेवलं असणार तोच विचार करून तिने सुटकेचा निश्वास सोडला. घरात येताच मिसेस देसाईंनी लगेच कल्याणीला मिठी मारली. दीदी. किती मिस केलं तुला. कशी आहेस? मिसेस देसाईंनी रडत रडत विचारलं. ठीक आहे. कल्याणीने थोडं कोरडेपणानेच उत्तर दिलं. हे कसं झालं? तुझं लक्ष कुठे होतं? नशीब जास्त काही लागलं नाही. मिसेस देसाईंनी कल्याणीच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाली. आंटी, त्यांना आराम करायला हवा. आपण नंतर भेटू त्यांना. जुई जी कल्याणीची व्हीलचेअर पकडून होती ती बोलली तसं मिसेस देसाईंनी डोळे पुसत होकारार्थी मान हलवली. मी दीदीसाठी रूम तयार करून ठेवली आहे. तिला पाहिजे तशी दे इकडे मी घेऊन जाते तिला. मिसेस देसाई व्हीलचेअरला हात लावत म्हणाले. नाही नको आंटी. आंटीसाठी मी आमच्या समोरची रूम सिलेक्ट केली आहे. त्या तिथेच राहतील. जुई व्हीलचेअर घट्ट पकडत म्हणाली आणि तिचे शब्द ऐकून मिसेस देसाईंचा चेहरा पडला. अगं ती तर गेस्ट रूम आहे तिथे कसं? मिसेस देसाई पुढे बोलत होतेच की मी गेस्ट आहे या घरात. जुईसाठी आले आहे. तेही फक्त एक महिना. ठीक झाले की निघून जाणार आहे. कल्याणी मिसेस देसाईंना तोडत म्हणाली आणि त्यांचं ऐकून जुईला थोडं वाईट वाटलं. अगं दीदी असं कसं बोलते तू या घरची मिसेस देसाई. सुनंदा, मला झोप येते मला आत्ताच जाऊ दे. आपण नंतर बोलू. कल्याणी म्हणाली आणि तिने जुईला इशारा केला. तसेच व्हीलचेअर ढकलत घेऊन जाऊ लागली. इकडे मिसेस देसाई मात्र त्या दोघींना पाठमोरे जाताना बघत होत्या. त्यांनी लगेच त्यांचा फोन काढला आणि त्यांच्या रूममध्ये गेल्या. रात्री जुई तिचा आणि कल्याणीचा डिनर रूममध्ये घेऊन आली. अगं तू जेवायचं सगळ्यांसोबत. मी खाल्लं असतं एकटीने. कल्याणी म्हणाली. असं कसं? मी तुम्हाला इथे घेऊन आले आहे तर आता तुम्ही माझी जबाबदारी आहात. जुई टेबलवर डिनर लावत म्हणाली. घरात कोणी नाही का गं? म्हणजे आल्यापासून सुनंदाशिवाय कोणी दिसलं नाही म्हणून विचारलं. कल्याणीने सहज विचारावं तसं विचारलं पण त्यांच्या मनाची घालमेल जुई ओळखून होती. घरात आल्या आल्या कल्याणीची सैरभैर नजर जुईने पाहिली होती. कदाचित त्या आजोबा आणि मिस्टर देसाईंना शोधत होत्या. पण ते दोघेपण बाहेर आले नव्हते. सगळे कामात बिझी आहेत. जुई काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून दिलं. कार्तिकी कुठे आहे? इथेच असेल ना? अजून शिकते का की अविनाशसोबत ऑफिसला जाते? जुईने जड आवाजात विचारलं आणि आत्ता मात्र जुईचा घास घशातच अडकला. इतक्या सगळ्या गडबडीत ती कार्तिकीला तर विसरून गेली होती आणि कल्याणी तर कार्तिकीसोबत काय झालं ते सुद्धा माहीत नव्हतं. जुईचं हृदय भरून आलं. तिने कल्याणीकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यातील आतुरता ओढ पाहून तिलाच कसंतरी झालं. तुम्ही खा ना, खूप उशीर झालाय. मेडिसिन पण घ्यायच्या आहेत. जुई गडबडून बोलली. हो मी खाते. एकदा कार्तिकीला दाखवशील का? मला खूप इच्छा होतेय गं तिला बघायची. खूप छोटी असताना बघितलं होतं. आता मोठी झाली असेल ना? कशी दिसते? माझ्यासारखी दिसते की अविनाशसारखी? कल्याणीने भरलेल्या डोळ्यांनी विचारलं. एका आईची तिच्या मुलीसाठीची ओढ बघून जुईचे डोळे पाणावले. पण तिच्याकडे सध्या याचे उत्तर नव्हते. मी अविनाशला उद्या बोलते. सांगते जुई कशीबशी बोलली. कल्याणीचा चेहरा पडला आणि ते पाहून जुईला जास्तच वाईट वाटलं. पण ती पण यात काहीच करू शकत नव्हती. तुम्ही आता आराम करा. काही लागलं तर हाक द्या. मी समोरच्या रूममध्येच आहे. जुई कल्याणीच्या अंगावर ब्लँकेट टाकत म्हणाली. कल्याणीने मान हलवून होकार दिला तसं जुई तिच्या रूममध्ये आली. आता मात्र तिच्या अश्रूंचा बांध फुटला. ती बाल्कनीत उभी राहून तशीच भरलेल्या डोळ्यांनी बाहेर बघत होती. तिला वाटत होतं की तिच्याच लाईफमध्ये तिने जास्त सहन केलं. पण इथं कल्याणीची लाईफ बघून तिला तिने सहन केलेलं खूप कमी वाटत होतं. कारण कल्याणीला साधं हे पण माहीत नव्हतं की तिची मुलगी आता या जगात नाहीये. गेली पंधरा वर्ष ती वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये राहिली. आपल्या मुलांपासून दूर, नवऱ्यापासून दूर एक विचित्र आयुष्य जगली आणि आता ठीक झाली तर मुलीसाठी, फॅमिलीसाठी तडफडत आहे. पण आपण त्यांना सावरायचं, त्यांचा हक्क नक्कीच मिळवून द्यायचा. पण त्यासाठी आपल्याला नेमकं भूतकाळात काय झालेलं ते कळायला हवं. प्रत्येक वेळी अर्धवट कळतं. मी त्या वेड्या का झाल्या आणि अविनाश एवढा तिरस्कार का करतोय हेच कळत नव्हतं. पण या सगळ्यात कीर्तीच्या जगण्या जाण्याचा संबंध आहे आणि ती कल्याणी आंटीमुळे गेली असं अविनाशला वाटतं. पण कदाचित ते खोटं पण असू शकतं. बस, आपल्याला आता शोधायला हवं आणि आपले रिपोर्ट्स, त्यात पण काहीतरी घोळ आहे. ते पण शोधून काढायला हवं. त्यासाठी आदित्यला नेमकं आपण प्रेग्नंट का दिसत होतो हे विचारायला हवं. जुईने एक दीर्घ श्वास घेतला आणि डोळे पुसले. तडक दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तिने पटकन चेहरा साफ करून नॉर्मल होण्याचा प्रयत्न केला. जान. त्याने हाक मारली तसं ती बाल्कनीतून आतमध्ये आली. हातातील बॅग ठेवून कोड काढत काढत विचारलं. ती त्याच्याजवळ आली आणि तिने त्याच्या टायला हात लावला.
तसं तो गालात हसला. आजकाल ती त्याच्यासोबत थोडी मोकळी झालेली, हक्क गाजवत होती आणि त्याला ते फार आवडत होतं. तुमची वाट बघत होती. तिने हसत आणि त्याच्या आईची गाठ सोडत उत्तर दिलं. त्याने लगेच तिच्या कमरेत हात गुंफले तसं तिने अंग चोरून घेतलं आणि त्याच्याकडे एक नजर टाकली. तो एकटक खाली नजर करून तिला निहाळत होता. त्याची ती नजर तिला रोमँटिक करून गेली. तिने त्याची टाय काढली आणि व्यवस्थित टेबलवर ठेवली. मग तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो अजून तसाच उभा होता. तुम्ही फ्रेश व्हा की. त्याच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करत म्हणाली. I thought T shirt पण काढशील. तो बोलला तसं तिचे गाल क्षणात लाल झाले. ते तुम्ही वॉशरूममध्ये जाऊन काढा. ती नजर चोरत म्हणाली. Fine. May I know something? त्याने तिचे ओठ पकडून चेहरा वरती करत विचारले. तू रडत का होतीस? त्याने तिच्या डोळ्यात बघत विचारलं तर ती गडबडली. नाही, मी का रडेन? ती हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. लायर. तो तिचा गाल ओढत म्हणाला तसं तिने मान खाली घातली. फाईन. तो थोडा तुटकपणे म्हणाला आणि तिला सोडून वॉशरूममध्ये निघून गेला. हा बाबा आत्ता रागवेल का? जुईने त्याला बघत विचारलं. थोड्याच वेळात तो फ्रेश होऊन आला आणि बेडवर बसला. तिने लगेच त्याच्याकडे पाहिलं. तो तिला इग्नोर करत होता. अविनाश. तिने हाक मारली. Go to sleep. आणि तिच्याकडे न पाहताच उत्तर दिलं. झोप नाही लागत. ती हळूच त्याच्या मिठीत शिरत म्हणाली आणि एक सुस्कारा सोडला आणि तिच्या भोवती दोन्ही हात गुंतले. तो तिचे गालावरचे केस हलकेच कानामागे सारत म्हणाला. त्यांच्या थंड बोटांचा स्पर्श केला सुखावून गेला. I am sorry. तिने लहान मुलीसारखं त्याच्या कुशीत चेहरा लपवलं. त्याने मग हसत तिच्या केसात हात फिरवला. डोक्यावर ओठ टेकवले. जान. त्याने हळूवार हाक मारली. तिने हुंकारा दिला. तू डिनर कोणासोबत केला? टायमिंग सगळे होते का? I mean सगळे होते का? त्याने सहज विचारावं तसं विचारलं आणि ती गालातच हसली. बाजूला झाली कारण तिला माहिती होतं तो तसं का विचारतोय. त्याला नक्कीच कल्याणीबद्दल विचारायचं असेल. पण इगो आड येत असणार. मागचेच तीन दिवस हॉस्पिटलमध्ये भलेही अविनाश कल्याणीच्या रूममध्ये आला नव्हता पण तो तिची प्रत्येक गोष्ट माहिती करून घेत होता. तिने मेडिसिन खाल्ले का? जेवण केलं का? कुठे जखम दुखते का? सगळं तो तिथल्या सिस्टरकडून विचारून घेत होता.
त्याला कल्याणीची काळजी असूनही तो नसल्यासारखे दाखवत होता. पण जुईची मात्र बारीक नजर त्याच्यावर होती. आज पण नक्कीच त्यांनी नोकरांना विचारलं असणार. पण कल्याणीचं सगळं जुई करत होती त्यामुळे नोकरांना माहीत नव्हतं. त्या बरे आहेत. त्यांनी जेवण खाल्लं. मेडिसिन पण घेतलं. सध्या त्यांचं डोकं दुखायचं बंद झालं आहे. जास्त काही त्रास होत नाही. आणखी आठवड्याच्या मेडिसिन आहेत. नंतर एकदा हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी जावं लागेल. जुई त्याच्याकडे बघून म्हणाली. I was asking about you now. Avinash तिचा गाल ओढत म्हणाला. तेच सांगतेय. मी मॉमसोबतच होते. सो तिथंच जेवलो. जुई गालात हसत म्हणाली आणि अविनाश ने तिच्याकडे थोडं भुवया वर करून तिच्याकडे पाहिलं. You are too much. Avinash हसत म्हणाला आणि पुन्हा त्याने तिला मिठीत घेतलं. जान? त्याने हळूवार तिच्या डोक्यात कुरवाळत विचारलं आणि तिच्या पोटात गोळा आला. तिने होकार दिला. Nothing good night and आणि सुस्कारासोबत डोळे मिटले. खरंच कधी आमच्या नात्याला सुरुवात होणार? आसपास एवढे प्रॉब्लेम आहेत की एकमेकांना द्यायला वेळही भेटत नाही आणि भेटला तरी प्रॉब्लेम डोक्यातून जात नाहीत. त्यात अविनाश नाही बोललं तरी त्याच्या मनात कल्याणीसाठी टेन्शन नक्कीच असणार. म्हणूनच कदाचित त्याला हा प्रश्न पडला असावा. जुई पण एक सुस्कारा सोडला आणि डोळे मिटले. सकाळी ती फ्रेश होऊन हॉलमध्ये आली तर एक माणूस शिडीवरती चढून काहीतरी करत होता. तिने निरखून पाहिलं तर तो कॅमेरा फिक्स करत होता. ती काही बोलणार तेवढ्यात जान अविनाशची मागून हाक आली. तिने लगेच त्याच्याकडे पाहिलं. तो ऑफिससाठी तयार होऊन आलेला. No, don't dare to break this. त्याने तिचे गाल थोडं ओढत म्हणाला. अविनाश थोडं हळू, तुम्ही मला हर्ट करताय. जुई दोन्ही गाल चोपत हळू आवाजात म्हणाली. फक्त एवढ्याने हर्ट झालं का? आणि तिच्या कमरेत दोन्ही हात गुंफून तिच्या डोळ्यात बघत थोडे मुश्किलपणे विचारलं. तसं तिने गडबडून अंग चोरून घेतलं आणि इकडे तिकडे बघू लागली. तिथे वरती चढलेल्या माणसाव्यतिरिक्त कोणीच नव्हतं. अविनाश सोडा, ते दादा इथेच आहेत. जुई त्याच्या छातीवर दाब देऊन त्याला ढकलत म्हणाली. Don't worry, आपलं झाल्याशिवाय तो पाहणार नाही. तो तिच्या कानाच्या पाकळीला हलकेच ओठात घेत म्हणाला. तसं तिने नखशिखांत शहारली. तिने त्याचा शर्ट पकडून घेतला. अविनाश काय करताय? काय झालं? तिने ओळखत तिचा कान त्याच्या ओठातून काढून घेत विचारलं.
जान. तो तिच्या गालावर ओठ फिरवत म्हणाला. तिच्या पूर्ण शरीरावरून शहारे आले. पोटात त्याच्या पाळीव फुलपाखरांची एंट्री झाली. पण आपण हॉलमध्ये होत हे लक्षात येताच तिने डोळे उघडले आणि आता त्याच्या मिठीतून धडपडायला लागली. अविनाश रूममध्ये ठीक आहे. इथं नको प्लीज. ती तोंड बारीक करून त्याला म्हणाली. Okay, I will you but. तो म्हणाला तसं तिने भुवया वर करून पाहिलं. Tonight I won't leave you. तो तिच्या ओठांच्या कोपऱ्यावरून बोट फिरवत मिश्कीलपणे म्हणून तिच्या पोटात हजारो फुलपाखरे लागले. तो तिला चिडवत होता हे तिला कळत नव्हतं. तरी तिला तिच्या भावना, तिचा ब्लश लपवता येत नव्हता. पण तिची ती तारांबळ पाहून तो मात्र एन्जॉय करत होता. सर, माझं झालं आहे. मी खाली उतरू का? वरती चढलेला माणूस वरती बघत विचारत होता. त्याला तसं पाहून जुईने डोक्यावर हात मारून घेतला. खरंच सध्या किती विचार केवढा वेळ वरती चढला होता. जुईने अविनाशकडे डोळे मोठे करून पाहिलं. बी रेडी. अविनाश पुन्हा गालात हसत म्हणाला. मग मात्र जुईला अजून तिथून पळून डायरेक्ट किचनमध्ये गेली. अविनाश पण ना खूपच रोमँटिक आहेत. कल्याणीसाठी ज्यूस बनवू लागली तेवढ्यात. मॅडम, मोठ्या मॅडमना ज्यूस आणि नाश्ता घेऊन गेल्या आहेत. तिथला शेफ भाजी कापत म्हणाला आणि जुईचे डोळे मोठे झाले. काय? आंटी मॉमसाठी नाश्ता घेऊन गेल्या? जुईने पुन्हा विचारलं. हो, त्या तुमच्या मॉमसाठी नाश्ता घेऊन गेल्या आहेत. शेफ म्हणाला. कदाचित त्याला कल्याणी कोण माहीत नव्हतं. जे मॉम बोलली म्हणून त्याला तिथे तिची आई वाटली. ओके. जुईने लगेच म्हणाली आणि तिथून जवळजवळ पळतच पायऱ्या चढू लागली. तिला आता टेन्शन आलेलं. कारण मिसेस देसाईवर तिचा थोडासुद्धा विश्वास नव्हता. शिवाय कल्याणी मिसेस देसाईला कार्तिकीबद्दल पण विचारेल ही शंका पण होती. ती पळत पळत कल्याणीच्या रूमजवळ आली. तिथं येईपर्यंत चांगलीच धाप लागली होती. ती आज दरवाजे उघडून आतमध्ये जाणार तोच आत चाललेलं संभाषण तिच्या कानावर पडलं आणि ती तशीच तिथे उभी राहिली. कारण आतमध्ये मिसेस देसाई आणि त्यांच्या कल्याणीबद्दल काहीतरी बोलत होत्या. तिने पूर्ण लक्ष केंद्रित केलं आणि ती ऐकू लागली. दीदी, मला माफ कर गं. प्रत्येक वेळी माझ्यामुळे तुला तुझं प्रेम दूर करावं लागलं.
पण खरंच मी हे जाणूनबुजून नाही केलं. तो प्रभाकर, त्याच्या आणि तुझ्या अफेअरबद्दल मला तेव्हा काहीच माहिती नव्हतं. नाहीतर मी त्याच्यावर प्रेम कधीच केलं नसतं. नकळत तेव्हा मी तुझं प्रेम हिरावून घेतलं आणि पुन्हा तुझ्या घरी आल्यावर तुझ्यासोबत जे काही झालं त्यामुळे मला अविनाश आणि कार्तिकीसाठी मिस्टर देसाईसोबत लग्न करावं लागलं. पण मी खरंच सांगते, हे सगळं कसं झालं मलासुद्धा कळलं नाही. तो अशा वेळी अशी वेडी झालेली आणि कार्तिकी, ती तर बिचारी खूप खचून गेली होती. फक्त तिच्यासाठी आम्ही लग्न केलं. मिसेस देसाई रडत रडत बोलत होत्या आणि त्यांचे शब्द ऐकून जुई शॉक झालेली. प्रभाकर? तो कोण होता? आणि त्याच्यावर कल्याणी आंटीचं प्रेम होतं? म्हणजे आंटीचं खरंच अफेअर होतं? विचाराने जुईच्या पायातलं त्राण गेलं. तिला पुढे काही ऐकण्याची इच्छाच राहिली नाही. ती नुसतं दरवाजा उघडला तर मिसेस देसाई आणि कल्याणी दोघींनी तिच्याकडे पाहिलं. जानू, तू? ये. कल्याणीने लगेच हसून तिला आतमध्ये बोलावलं. त्यांच्या चेहऱ्यावर आता थोडं टेन्शन दिसत होतं. मिसेस देसाईंनी पण लगेच त्यांचे डोळे पुसले. जुई जाऊन कल्याणीजवळ बसली. जुई, तुझे आमच्यावर खूप उपकार आहेत. तुझ्यामुळे आज माझी दीदी माझ्याबरोबर अशी व्यवस्थित बोलते. नाहीतर इतकी वर्ष. मिसेस देसाई बोलता बोलता रडू लागल्या. It's okay aunty. हे सगळं मी माझ्यासाठी केलं. त्या मला माझ्या आईसारख्या आहेत. तुम्ही thanks बोलायची काही गरज नाही. जुई निर्विकारपणे म्हणाली. बरं मी जाते. आज तुझ्या आवडीची पुरणपोळी बनवते. मिसेस देसाई जुईला इग्नोर करत हसून म्हणाल्या आणि निघून गेल्या. त्या जाताच जुईने कल्याणीकडे नजर रोखून पाहिलं. जानू, नाश्ता केला का? कल्याणीने विचारलं. नाही. जुईने उत्तर दिलं. का गं, काय झालं? माझ्यासोबत करायचा होता का? मग आण पटकन. इथेच खाऊन घे कल्याणी. नाही, मला काहीच खायचं नाही. जुई, का? कल्याणीने गोंधळून विचारलं. हे प्रभाकर कोण होते? जुईने आता सरळ मुद्द्याला हात घातला. कोण प्रभाकर? कल्याणीने नजर चुकवत विचारलं. आता त्या मिसेस देसाईसोबत बोलत होते ना, तेच प्रभाकर. कोण होते ते? मला माहिती हवी. जुई त्यांच्या डोळ्यात बघत विचारलं आणि कल्याणी थोडी गडबडली. अगं, ते खूप जुनं झालंय. कॉलेजमध्ये असतानाचं आता नाही एवढं आठवत. कल्याणी अडखळत म्हणाली. जुई पुढे होऊन त्यांचा हात हातात घेतला. मॉम, तुमचा माझ्यावर थोडासुद्धा विश्वास नाहीये का? जुईने पाणावलेल्या डोळ्यांनी विचारलं.
तिच्या तोंडून मॉम ऐकून कल्याणीने चमकून तिच्याकडे पाहिलं. कारण आज पहिल्यांदा जुई त्यांना मॉम बोलत होती. त्या जुईमध्ये कायमच कार्तिकीला बघत आल्या होत्या. त्यामुळे त्यांना नेहमी वाटायचं की तिने त्यांना मॉम बोलावं पण ती काय म्हणते बोलायची पण आज ती मॉम बोलली होती. नकळत कल्याणीचं हृदय भरून आलं पण त्यांनी लगेच स्वतःला सावरलं. अगं असं काय म्हणते? खूप विश्वास आहे तुझ्यावर. तूच अशी आहेस जिने माझ्या आयुष्यातलं काहीतरी चांगलं केलं. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. कल्याणी भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.